प्रचंड जास्त चांगल्या कर्मामुळे आजचा हा देवांचा देवी संदेश तुमच्या समोर आलेला आहे. ज्या भक्तांच्या समोर आजचा हा बाळू मामांचा देवी संदेश आलेला आहे. माझ्या प्रिय भक्ता, या क्षणी तू निश्चिंत राहा, कारण एक देवी शक्ती लवकरच तुझ्या जीवनात एक प्रकाशमय गोष्ट करणार आहे, जी गोष्ट प्रत्यक्ष तुझ्या आयुष्याला आनंदी करणार आहे. थांब, तुझे नशीब आता उजळेल. तुझ्या आयुष्यात सर्व काही तुझ्या मनापेक्षा, तुझ्या अपेक्षापेक्षा तुला जास्त प्राप्त होईल. मी आज तुझ्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून आज मला दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नको. प्रिय भक्ता, एक गोष्ट लक्षात ठेव की मी प्रत्येक भक्तांच्या सोबत असतो आणि प्रत्येक भक्तांचे प्रत्येक स्वप्न काही क्षणात पूर्ण करत असतो. होय, आता काही क्षणातच तुझ्या जीवनात प्रचंड जास्त आनंद येणार आहे आणि तो आनंद पाहताच तू आश्चर्यचकित होशील आणि तुझ्या जीवनात आता असे काही चमत्कार घडणार आहेत जे चमत्कार पाहताच तू मला धन्यवाद म्हणशील. प्रिय भक्ता, तुझ्या जीवनातील प्रत्येक समस्या, प्रत्येक अडचण, प्रत्येक अडथळे आता मी काही क्षणात, काही दिवसात तर काही वेळातच दूर करेल. फक्त तुला मला प्रसन्न करणारी एक चमत्कारिक आणि देवी काम करावे लागणार आहे. ते काम आज मी तुला या संदेशामध्ये काही मिनिटातच सांगणार आहे. ते सर्व काही जाणून घेणे आता हे तुझे कर्तव्य आहे. मात्र लक्षात ठेव, मी सांगत असणारी ती देवी गोष्ट जर तू करशील तर नक्की मी तुझ्याकडून प्रसन्न होईल. ती गोष्ट या संदेशाच्या तुला आधीमधी केव्हाही ऐकायला मिळेल. थांब, अजून काही वेळ काढ आणि तुझं आयुष्य प्रत्यक्ष उजळ. तुझ्या आयुष्यात पडलेला प्रत्येक अंधार आता प्रकाशमय होईल. जी गोष्ट तुला दुखवत आहे, जी व्यक्ती तुला रडवत आहेत, आता मी त्यांना पूर्णत्व नष्ट करणार आहे आणि आता तुझ्या जीवनात असं काही अद्भुत घडणार आहे जे घडल्यानंतर तू मला धन्यवाद म्हणशील, कारण आता सर्व काही तुझ्या मनापेक्षा चांगलं घडणार आहे. होय, विश्वास ठेव की मी प्रत्येक भक्तांची इच्छा पूर्ण करणारा देव आहे, जी प्रत्येक भक्तांच्या मनातले ओळखतो आणि मी तुझ्याही मनातले नक्कीच ओळखतो. त्यामुळे स्वतःला चिंतित टाकू नको आणि तुझे प्रत्येक कार्य पूर्ण करण्यासाठी माझ्या शक्तींवरती विश्वास ठेव. माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला देवी शक्ती म्हणजेच मला प्रसन्न करणारी देवी गोष्टबद्दल या संदेशामध्ये जी तुला म्हटलं होतो, मला प्रसन्न करणारी एकमेव गोष्ट तू करून टाक. सर्वप्रथम तू एका व्यक्तीची मदत कर, ती म्हणजे जी व्यक्ती तुला घडून येईल मदत करण्याची, त्यावेळी मदत करायला मागे सरू नको, थांब. मदत देखील त्याच व्यक्तीला कर जो व्यक्ती चांगल्या स्वभावाचा आहे. ज्यांनी तुला तुझ्या अडचणीच्या वेळी मदत केली त्याला तर लवकरच मदत कर, कारण प्रत्यक्ष मदतीला धाडणारा देव असतो. ही गोष्ट तू ऐकला असशीलच, मात्र नक्कीच ही गोष्ट खरी आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, विश्वासाने एक भाग्यवंत ठरशील. येणाऱ्या काही काळात आता तुझे आयुष्य असे समृद्ध होईल जे पाहताच तू आश्चर्यात पडशील. माझ्या प्रेमळ भक्ता, सुख, पैसा, आनंद, धनलाभ हे सर्व काही वाऱ्यासारखे तुझ्या आयुष्यात प्रवेश करेल. मात्र वाऱ्यासारखे तेव्हा जाईल जेव्हा तू गर्व करशील. एक गोष्ट लक्षात ठेव, जो व्यक्ती गर्व करतो तो आयुष्यात सर्वप्रथम सर्व काळ रडतच असतो. गर्व करणं थांबव आणि माझ्या शक्तींना ओळख आणि देवी शक्तींना प्राप्त करून घे. होय, मी तुला सांगतोय की तुझ्या आयुष्यात जे काही घडेल ते उत्तमच आणि सर्वप्रथम चांगलेच घडणार आहे. याबद्दल कोणतीही शंका मनात ठेवू नको माझ्या प्रेमळ भक्ता. आयुष्य बदलून टाकणारा आजचा माझा हा देवी संदेश तुलाही प्राप्त झालेला असेल तर शांत मनाने मन लावून आज मला तुझा किमतीचा वेळ दे. मला ठाऊक आहे की तुझ्या जीवनात कोणकोणत्या समस्या तुला पूर्णत्व पार करण्याचा प्रयत्न करत आहेत हे मला सर्वप्रथम सर्व काही ठाऊक आहे. मात्र चिंता करू नको, चिंता करण्याऐवजी माझ्यावरती लक्ष केंद्रित कर. मी तुला दुसरी आता दुसऱ्या श्रेणीतील मला प्रसन्न करणारी गोष्ट सांगणार आहे. लक्षपूर्वक ती गोष्ट नक्कीच एक तुझ्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील. हो, ती दुसऱ्या श्रेणीतील गोष्ट म्हणजे तुला तुझ्या आयुष्यातून सर्वप्रथम सर्व नकारात्मक गोष्टी पूर्णत्व मनातून काढण्याची गरज आहे आणि तुला स्वतःवरती इतक्या ताकदीने विश्वास ठेवायचा आहे की प्रत्येक व्यक्ती विचार केला पाहिजे की याच्या जीवनात काहीही नाही तरी देखील हा इतका जोराने कसं म्हणू शकतो की याचे जीवन इतके आनंदी होईल की कोणी अपेक्षाही करू शकणार नाही. असा स्वतःवरती विश्वास ठेव आणि बघ तुझ्या आयुष्यात कसे चमत्कार घडतील. होय, येणारा काळ हा तुझे जीवन बदलणारा काळ असणार आहे. त्यामुळे त्या काळाची प्रतीक्षा आतुरतेने तुला देखील असेल. मात्र मी तुला सांगू इच्छितो, काही भक्तांचा तो काळ जवळ आलेला आहे आणि काही भक्तांचा तो काळ अवतीभोवतीच फिरत आहे. फक्त त्यांनी स्वीकार अजून केलेला नाही, त्या काळाला त्यांच्या जीवनात प्रवेश त्यांनी अजून दिलेला नाही. त्यामुळे मी तुला सांगतो की त्या काळाला या क्षणी तुझ्या जीवनात प्रवेश करू दे. होय, त्या काळाला तुझ्या जीवनात प्रवेश करण्यासाठी तुला एकच महत्त्वपूर्ण गोष्ट करावी लागेल, ती म्हणजे स्वतःवरती विश्वास ठेवावा लागेल आणि देवांच्या देवी शक्तींना ओळखावे लागेल. थांब, स्वतःला कमजोर आणि प्रत्यक्ष कमजोर समजू नको, स्वतःला बलवान समज आणि आयुष्यात सर्व सकारात्मक गोष्टींचे वजन तुझ्या डोसक्यावर घे. जर तुला तुझ्या मनात साठवून ठेवायच्या असतीलच तर सर्व सकारात्मक आणि सकारात्मक गोष्टी आणि सकारात्मक व्यक्तींनाच ठेव, कारण सकारात्मक गोष्टी ही तुला जीवनात इतक्या वर नेतील की ज्याचा प्रश्न तुला कधी आलेला नाही किंवा तुला कधी कशाची अपेक्षाही झाली नसेल, इतके चांगले तुझे जीवन घडून जाईल. मी सांगत असणारा आजचा संदेश लक्षपूर्वक एक, तुझ्या जीवनात येणारा हा पुढील आनंद हा तुझाच आहे, कारण आता तुझ्या जीवनात असं काही अद्भुत घडेल ज्याची तू कधीही अपेक्षा केलेला नव्हता, ते सर्व काही तुझ्याकडे आता येईल. मी सांगत असणारा हा देवी संदेश साधा संदेश म्हणून दुर्लक्ष करू नका. प्रिय भक्तांनो, देवांची एक देवी शक्ती असते, जी देवी शक्ती आपल्या भक्तांसाठी देवांची कार्य करत असते आणि ती शक्ती प्रत्यक्ष जर भक्तांना प्राप्त करून घ्यायची असेल तर त्यांना सर्वप्रथम देवांना प्रसन्न करावं लागतं. मात्र लक्षात ठेवा, जो व्यक्ती चांगला प्रामाणिकपणे काम करतो आणि सर्वप्रथम तो स्वतःवरती आणि देवांच्या शक्तीवरती विश्वास ठेवून सकारात्मक गोष्टींकडे लक्ष जो भक्त देतो त्यांच्यासाठी देवांची शक्ती सर्व काळ जाग्यावर असते. त्यामुळे असे समजू नका की देवांची शक्ती तुमच्यासाठी कार्य करत नाही. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यातील येणारा तुझ्या भविष्यातील काळ हा इतका आनंदमय तुझ्यासाठी असणार आहे की तू त्याची अपेक्षा करू शकणार नाहीस. होय, येणारा काळ प्रचंड जास्त सुखदायी आणि आनंदी असणार आहे. त्याकडे दुर्लक्ष करू नको, कारण येणारा काळ तुझ्या आयुष्यात इतका मोठा देवी चमत्कार करेल आणि इतके मोठे तुझ्या जीवनात काहीतरी करेल जेणेकरून तुझ्या जीवनात यश तुला प्राप्त होईल. देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, लक्षपूर्वक ऐक की तुझे ध्येय, तुझे स्वप्न, तुझे यश हे तुझ्या पायाच्या वरच आहेत, म्हणजे तुझ्या पायाच्या भोवती आहेत. फक्त त्यांना जर तुझ्या जीवनात बोलवायचे असेल तर तुला सर्वप्रथम सकारात्मक व्यक्ती बनावे लागेल. नकारात्मक गोष्ट करणारा माणूस आयुष्यात कधीही ते स्थानी पोचू शकत नाही ज्या स्थानी प्रचंड यशस्वी झालेले व्यक्ती पोहोचलेले आहेत. त्यामुळे थांबा, देव तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहेत. त्यामुळे देवांना दुर्लक्ष करू नका. प्रेमळ भक्तांनो, देवांची देवी शक्ती तुमच्या आयुष्यात आता असे चमत्कार करणार आहे की ते चमत्कार पाहताच तुम्ही आश्चर्यात पडाल. देव म्हणतात, हो माझ्या प्रिय भक्ता, येणारा हा तुझा काळ इतका आनंदमय असणार आहे की त्या काळाबद्दल तू विचारही केलेला नसतील. होय, मी तुला सांगतोय की तुझ्या आयुष्यात आनंद हा इतक्या वेगाने येत आहे की तू त्याची कल्पनाही करू शकणार नाही. जे तुझ्या नशिबातून काढून घेतलेले होते, जे तुझ्या आयुष्यातून सुख काढून घेतलेले होते, ते सर्व काही आता दुपटीने तुझ्याकडे प्रवेश करत आहे. त्यांना प्रवेश करू दे आणि त्यांना स्वीकार.
होय, मी तुला सांगतोय की तुझ्या आयुष्यात आता सर्व काही चांगले होणार आहे. अशा गोष्टी आता तुझ्या आयुष्यात घडतील ज्या गोष्टींची तू कल्पना केलेला नव्हता, त्या गोष्टीही तुला आता लवकरात लवकर प्राप्त होतील. प्रेमळ भक्तांनो, लक्षात ठेवा की देवांची देवी शक्ती आपल्या भक्तांसाठी कार्य करत असते. फक्त देवांची देवी शक्ती प्राप्त करण्यासाठी प्रत्येक भक्तांनाही इतका संघर्ष करावा लागतो की त्याचे मोल नाही. त्यामुळे थांबा, रडू नका, रडणं थांबवा आणि आयुष्यात पूर्णत्व ध्येय तुम्हाला जर गाठायचे असेल तर स्वतःला असा व्यक्ती बनवा जो प्रत्यक्ष यशस्वी झालेला आहे. म्हणजे म्हणण्याचा तात्पर्य एवढाच आहे की जो यशस्वी व्यक्ती आहे त्याचे चांगले गुणधर्म तुमच्यात आणा आणि पहा तो कोणते नियम, कोणते बंधन त्याने यश गाठण्यासाठी केलते ते सर्वात प्रथम तुम्ही पहा आणि आयुष्यात यशाचे दार प्रत्यक्ष गाठा. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, सुख, आनंद, धनप्राप्ती तुझ्या घराचे आनंद ठोकावत आहे आणि आता लवकरच ते तुझ्या घरात प्रवेश करतील. हो, मी तुला सांगतोय की येणारा काळ तुझाच असणार आहे. जर तुझा संघर्ष प्रामाणिक आणि पूर्णत्व जीव लावून टाकणारा संघर्ष असेल तर येणारा काळ हा आनंददायी आहे आणि तो काळ तुझी प्रतीक्षा करतोय. मला सांगताना प्रचंड आनंद होत आहे की तुझ्या आयुष्यात आता असं काही घडेल जे घडल्याले पाहून तू देखील मला धन्यवाद म्हणशील. माझ्या प्रेमळ भक्ता, थांब, तुला काहीतरी बोलायचे आहे. घाई करू नको. घाई केल्याने काही होणार नाही. लक्षात ठेव, जे काम जेव्हा व्हायचे आहे ते तेव्हा होतेच. मात्र घाई करण्याऐवजी तुझ्या बुद्धीचा एकदा वापर करून तर बघ, कारण तुझी एकमेव बुद्धी आहे जी प्रत्येक कार्यात मन लावून कार्य करते. याच कारणांमुळे मी तुला आता हा संदेश ऐकण्यासाठी निवडलेलो आहे. कोणत्याही परिस्थितीत माझे संदेश ऐकण्याचा प्रयत्न कर. प्रिय भक्ता, सर्वप्रथम माझे संदेश ऐकत असताना एकांतात माझे संदेश ऐकत जा आणि शांत मन ठेवून, शांत विचाराने, सकारात्मक ऊर्जेने आणि देवांच्या नामस्मरणाने हे संदेश ऐकत चला, जेणेकरून एक देवी आणि ऊर्जादायी प्रत्यक्ष ऊर्जा तुमच्या अंगात प्रवेश करेल, तुमच्या शरीरात प्रवेश करेल.
देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, येणारा काळ तुझा असणारच आहे, मात्र मी त्याआधी तुला एक देवी गोष्ट सांगू इच्छितो की तुझ्या आयुष्यात तुझी सर्वात मोठी चूक होत आहे आणि ती चूक म्हणजे तुझ्या आयुष्यात तू सर्व काही प्राप्त करण्याआधी तू सर्व काही प्रत्येक व्यक्तीला सांगून टाकतो. एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर तुझे सुख म्हणजेच तुझे ध्येय जे तुला यश गाठायचे आहे ते सर्व काही तू इतर व्यक्तींना सांगत बसशील तर सर्वप्रथम मी तुला सांगू इच्छितो की ते तुझे पूर्णत्व यशस्वी होणार नाही. म्हणून तुझे ध्येय कोणालाही सांगू नको, कारण तुझे ध्येय असे आहे जे प्रत्यक्ष त्यासाठी तू कष्ट अनेक केलेला आहेस. मला असे वाटत नाही की तुझ्या आयुष्यात कोणीतरी प्रत्यक्ष तुझे नुकसान करेल, कारण मी तुझ्या पाठीशी उभा आहे. होय, मी तुला सांगू इच्छितो की तुझ्या आयुष्यात आता नकारात्मक ऊर्जा मी पूर्णपणे नष्ट करून टाकणार आहे आणि सकारात्मक ऊर्जा मी भरभरून तुझ्या आयुष्यात घालणार आहे. याकडे स्वीकार कर आणि शांत मनाने नामस्मरण करीत राहा. प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक अडचण, येणारे प्रत्येक अडथळे कोणत्या तरी एका मागील देवी कारणाने येत असतात. आज दुःख आले म्हणजे तुझ्या जीवनात प्रत्यक्ष दुःखच आहे असे वाटून घेऊ नको, कारण आज दुःख आले असले तरी येणाऱ्या काळात तुला इतके सुख प्राप्त होईल ज्याची तू कधी कल्पनाही करू शकणार नाहीस. हो माझ्या प्रिय भक्ता, तुला ते सर्व काही प्राप्त होणार आहे ज्यासाठी तू कष्ट केलेला आहे ते सर्व काही आता लवकरच तुझ्या पदरात मी टाकणार आहे. रडू नको, माझी देवी शक्ती आहे जी तुझ्या पाठीशी राहते. माझ्या प्रेमळ भक्ता, मी बाळू मामा आहे जे तुझे स्वप्न, तुझे प्रत्येक ध्येय मी तुझे प्रत्यक्ष ऐकलेले असतो. असे वाटून घेऊ नको की तुझे एकही स्वप्न मी पूर्ण करणार नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, विश्वास ठेव की मी तुझे प्रत्येक स्वप्न पूर्ण करेल, मात्र त्यासाठी तुला माझ्या देवी योजनांवरती विश्वास ठेवावा लागेल. आता तुला पडलेला प्रश्न म्हणजे मी म्हणलेली देवी योजना नेमकी कोणती योजना असेल असे तुला पडलेला प्रश्न असेल तर मी तुला सांगू इच्छितो, ती देवी योजना माझी आहे आणि मी तुला ते सांगू इच्छित नाही. जर मी तुला तुझ्या आयुष्यात येणारे आनंद सांगितलो तर तू प्रत्यक्ष येडा होऊन जाशील. तुला त्या खुशीच्या भानामध्ये काहीही कळणार नाही. ते आनंद तुझ्या जीवनात येणार आहेत हे ऐकून तू प्रत्यक्ष कार्य करणं सोडून देऊ शकतो. मात्र मी तुला चेतावणी दिलेली आहे की होय, आनंदच तुझ्या जीवनात येणाऱ्या काळात येणार आहे. त्यामुळे असे लक्षण तुझ्या अंगात आणू नको की तुझे आयुष्य बर्बाद होईल. माझ्या प्रेमळ भक्ता, नशीब बदलण्यासाठी तुला कष्ट हा एकमेव पर्याय मी या जगात प्रत्येकाला दिलेला आहे. जर तुझ्यात कष्ट करण्याची मनोबल क्षमता असेल तर तू तुझ्या आयुष्यात इतके मोठे यश प्राप्त करू शकतो ज्याची कोणी कल्पनाही करू शकणार नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, थांब, येणारा काळ तुझा असणार आहे आणि येणाऱ्या काळात असे काही तुला प्राप्त होईल ज्याची तू कधी कल्पनाही करू शकणार नाहीस. माझ्या प्रिय आणि प्रेमळ आणि अनमोल भक्ता, मी सांगत आहे की तुझ्या आयुष्यात काहीतरी अद्भुत गोष्ट प्रवेश करणार आहे, म्हणजे काहीतरी आहे. याच कारणामुळे मी तुला सांगत आहे, असे वाटून घेऊ नको की तुझ्या आयुष्यातील सर्व क्षण आता संपलेले आहेत. हो, आता तुझ्या आयुष्यात ते सर्व काही तुला प्राप्त होईल ज्यासाठी तू इतकी मेहनत केलेला आहे. ते सर्व काही लवकरच आता तुझ्या पदरात मी देणार आहे. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे तुझ्या जीवनात आता असे काही घडणार आहे जे घडल्याले पाहून तू आश्चर्यात पडशील. देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, काळजी करू नको. काळजी केल्याने काहीही होत नाही. काळजी करण्याऐवजी माझ्या देवी शक्तींना ओळख, ते तुझ्यासाठी अटूआट प्रयत्न करत आहेत. हो, येणारा काळ इतका चांगला असणार आहे की त्याकडे प्रत्यक्ष पाहून किंवा त्याचा अनुभव करून तू मला धन्यवाद म्हणशील. माझ्या प्रेमळ भक्ता, विश्वास ठेव की मी प्रत्येक भक्तांची मोठी प्रबळ इच्छा पूर्ण करणारा देव आहे. काळजी नको करू. काळजी करण्याऐवजी तुझी प्रत्येक अडचण माझ्या पदरात टाक किंवा माझ्या चरणी सोड. मी तुझी प्रत्येक अडचण दूर करून तुला अशा यशा शिखरावरती आता मी तुला नेणार आहे ज्या ठिकाणी पोहोचणे अनेकांपासून शक्य नसते आणि अनेकांना तिथे जाण्याचे प्रत्यक्ष स्वप्न असते. होय, आता त्या ठिकाणी मी तुला काही क्षणातच नेणार आहे. तू अनुभवही करू शकणार नाही इतके जास्त आणि मोठे तुझे आनंद आहे. त्यामुळे दुर्लक्ष करू नको.
येणारा काळ इतका आनंद, इतका पैसा, इतके प्रत्यक्ष सुख तुझ्या पदरात टाकेल की तू त्याची अपेक्षा करू शकणार नाहीस. माझ्या प्रिय भक्ता, होय, मी तुला सांगतोय की तुझ्या आयुष्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा आता मी दूर करून सकारात्मक ऊर्जा तुझ्या जीवनात प्रत्यक्ष सोडणार आहे. थांब, मी तुला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो.